या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार एकवीस जून रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ बारा ते तीन, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. जुना विडी घरकुल येथील गोंधळी वस्ती परिसरातील नागरी समस्यानं या भागातील नागरिक सध्या त्रस्त आहेत. याबाबत येथील नगरसेविकांना सांगूनही प्रश्न सुटत नसल्यानं मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस व्हीजेएनटी सेलचे अध्यक्ष रुपेश कुमार भोसले यांना समजल्यानंतर त्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तेथील नागरी समस्या जाणून घेतल्यानंतर येथील ड्रेनेज, रस्ता, दिवाबत्तीचा प्रश्न पंधरा दिवसात सुरळीत नाही केल्यास झोन अधिकाऱ्यांना कार्यालयात कोंडू असा इशारा दिला. गेल्या दहा वर्षापासून या भागातील लाईट, ड्रेनेज, चेंबर, रस्त्याची दुरावस्था आहे. गोंधळी वस्ती विकासापासून वंचित आहे. आजी माजी नगरसेवक या भागाकडे कोणी लक्ष देत नाहीत. निवडणुका आल्या की हाताला मत द्या, कमळाला मत द्या म्हणून येतात. निवडणुका झाल्या की आमच्या समस्यांकडे कोणी बघत नाही. या भागातील सांगणाऱ्या पाण्यामुळे आणि घराघरात येणाऱ्या पावसाळी आणि गटारीच्या पाण्यामुळे येथील नागरिक वैतागलेत. जर येत्या पंधरा दिवसात प्रश्न न सुटल्यास झोन अधिकाऱ्यांसह पालिका अधिकाऱ्यांना धारेवर धरू असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे.
पाणी शिरायला हे चार पावसाळा होते तर आमच्या घराने पाणी शिरलं होतं. आमची दुर्व्याचे हाल व्हायला इथं कोण गोंधळी दखल घेईल आमच्या बोळ्यात येऊन. निस्ता लोक आमची पोरगीला बाळातील बाई येऊन डिलिव्हरी पडली, बाळातील होऊन जीवाला पडले पोरगी पाणी मारून मारून.
मतदान घातलं, सगळं घातलं, निवडून आणलं, सगळं केलं म्हणा.
कोण कुठले साहेब येतात बघून जातात, कोण येतात बघून जातात, गाळवाले येतात, गाळला गाळ काढत नाहीत, काय नाही काढलो म्हणजे जातात, काढलो म्हणजे निघून जातात.
जंतू यायल्यात म्हणा पाण्यामध्ये. सगळे बाहेर बोला.
आता आम्ही कसं राहायचं आणि कसं करायचं आम्ही त्या बोळ्यामध्ये पाण्यामध्ये निसता या जर आळ्या आल्यात वरती जंतू पवार निसता. हा गुरु तू बोल.
ए, याला जायला रस्ता नाही, का नाही, घराने पाणी शिरायला, लेकरं बाळ सगळे घरामध्ये आहे ते, झोपायला जागा नाही, काय नाही, पाणी घराने शिरलंय, सगळे जंतू घरामध्ये यायला लागले ती, खायला बसायला जागा नाही आम्हाला. निवडून आणा, निवडून आणा, निवडून आणलं, सगळं केलं, व्यवस्था करायला येणार, वर्षाला वर्षे भिजत पण नाही इथं हे. इथं बघायला कोणी यायला, निवडून शिक्का घ्यायला येतात पण वास घ्यायला कोण बी येत नाही.
नुसतं मतदान मागायला येतात, मतदान मतदान करतात, मतदान घेऊन जातात, ते करायला एकला पण येत नाही. मतदानच्या आधी येते ती, पडते पडते ते जाते ती, दुसरं काय करते ती?
काम करत नाही, का करत नाही हे इथं.
हा, ते येतात, तेच घेतात, हात जोडतात ते, निवडून आल्यावर गादी पडते ती. होय की? डोकं फिरायचं कामच नाही. चार पावसाळ्यामध्ये आमची जीवाची हाल झाली. घंटाभर लोक इथं बसत किती वास आली तर कोणत्या घरला पाहुणा राहायला ना कोणी ना आमच्या घरला इथं या पाण्यामुळं. मत टाका, हे टाका, म्हणजे कशा हाताला टाका, कमळाला टाका, ह्याला टाका, टाकून पण काय उपयोग नाही केले.
आणि हे रोड कुणी करायची? हे आता तुम्ही मत टाका मत टाका म्हणता, आम्ही वर्षा मत टाकता, मत टाकून तुम्हाला निवडून आणतो. हे रोड कुणी करायचे? गरीब लोक पाण्यामध्ये भिजा लागलं रात ना दिवस, हे पाणी काढू काढून हे वाले हैराण. तुम्ही एवढ्या दिवस आमच्याकडे लक्ष टाकत नाही, का टाकत नाही? हे कुणी रस्ते करायचे? हा, एक बाळ गोपाळ आमचा आम्ही पाण्यात घेऊन बसायला लागला. हा, नुसतं टाका टाका तुम्ही म्हणत येता, हे करायला पाहिजे ती तुम्ही तेवढ्या पुरतं येता, हात जोडता तुम्ही, नमस्कार करता जाता. इथं कोण करणार आहे? हा? इथं लक्ष टाकायला पाहिजे, इथं बघायला पाहिजे तुम्ही लोकांनी. अध्यक्ष झाला कशाला? अध्यक्षांचेच काम असतात हे करणं. नगरसेवक ते हे ते लक्ष टाकायला पाहिजे तिथं.
दरम्यान या भागातील प्रश्नांची संबंधित पालिका अधिकाऱ्यांना समजतात घटनास्थळी भेट दिली आणि प्रत्यक्ष समस्या जाणून घेतल्या. अधिकाऱ्यांनी यातील तातडीने जेवढे प्रश्न सोडवता येतील तेवढे सोडवू असं आश्वासन दिलंय.
आमच्या घरात पाणी शिरलं, आम्ही काय करायचं? आमचे लेकरू आजारी पडले पाणी काढून काढून. काय करायचं सांगा बघू. आता काहीच करत नाही म्हणाले गटरवाले काम. काहीच करत नाही म्हणाले गटरवाले, काढतच नाही म्हणाले काय. आता तापुरता तर पाणी पळवा तुम्ही.
अतिरिक्त साहेबांना नियोजन देतो, तुम्ही नियोजन असं बीट द्या नाही, तुमचं काम आहे ना नियोजन देतो म्हणून.
पाहणी केले म्हणा.
मग आता कसं करायला पाहिजे तुम्ही सांगा.
काम करणार तेवढं सांगा.
का दोन दोन ताले घालायला पाहिजे का कुलूप लावायला पाहिजे का काय करायला पाहिजे?
त्यांनी म्हणतात गटरवाले, आम्ही गटार काढत
दोन वर्ष झालं या आलीत बघून चालेल, आमचे कोण दखल धरणार.
ठीक आहे, आपण मार्गी लावू विषय.
आता ये ना, आता तुमच्यापर्यंत आल्या साहेब.
नाही, विषय मार्गी लावू आपण.
म्हणजे माझं
थोडा वेळ लागेल त्याला, लगेच काय होत नाही.
तर मागवा जरा, ते पाणी तर काढायला पाहिजे ड्रेनेजचं साहेब.
सांगतो.
पाणी तर जाणार का? तेच काम करत बसायचं का कामधंदे सोडून?
जेवढं शक्य तेवढं करायला लावू.
नाही, कामधंदे सोडून तेच करायचं का आता?
कधी जाईल पाणी? पाणी कधी जाईल?
कुत्र्याची वज्ज घेऊन राबता हो. संध्याकाळी
तुम्ही काय तर काय केलं पाहिजे आम्हाला. टाइम द्या म्हणल्यावर आता टाइम, आता पावसाचे दिवस आहे.
बाया नाही, कुत्र्याची वज्ज घेऊन राबतो आम्ही भांड्याचे
दिवसभर भांड्याचा धंदा करतात, चालत ते बी अजून गल्ली बोळानी.
पाणी मारत बसायचं केल्याशिवाय पोट भागत नाही.
माता भगिनींना देव फिरल्याशिवाय पोट भरत नाही. पण दिवसभर फिरायचं, आपण पाणी काढत बसायचं.
आणि आलं तरी हे वखतमध्ये पाणी मारत बसायचं.
म्हणजे ही परिस्थिती आमच्या माता भगिनीची झालेली आहे ह्या भागात. एक तर कष्ट बघून यायचं दिवसभर.
शहरात पावसाच्या सुरुवातीच्या एका पावसानं पालिकेचा पावसाळ्यापूर्वीचा नाला व ड्रेनेज सफाईचा प्रश्न ऐरणीवर आणलाय. या कामात किती गाळ कोणी आणि कसा खाल्ला याची चौकशी होणं गरजेचं आहे.
अनेक वर्षापासून या ठिकाणी अनेक नगरसेवक निवडून गेले. आमच्या समाजाने एक गट्टा मतामत देऊन अनेक नगरसेवक निवडून गेले, परंतु गोंधळी वस्तीचा विकास या ठिकाणी करण्यात या ठिकाणचे नगरसेवक अपेक्षेमध्ये या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी रस्त्याची व्यवस्था दुरवस्था झालेली आहे, ड्रेनेजची दुरवस्था झालेली आहे. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना वेळोवेळी सांगून देखील या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणचं काम करण्यामध्ये हलगर्जीपणा करतात आणि या ठिकाणी लोकांच्या घरामध्ये घाण पाणी लोकांच्या घरात जाते, लोकांचे मुलं बाळं, लोकांच्या माता भगिनी या ठिकाणी आजारी पडण्याच्या ठिकाणी आज दवाखान्याला त्यांचे अनेक पैसे जातात, ते आजारी पडतात, त्यांना मलेरिया, डेंग्यू असे अनेक भयानक रोग या ठिकाणी होत असतात. त्यामुळं आता जर या ठिकाणी तुम्ही जर वेळेवर काम केला नाही, रस्ते व्यवस्थित केला नाही, रस्ते व्यवस्थित झाले नाही, तर येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये या भागाचं काम जर झालं नाही तर झोनच्या अधिकाऱ्यांना ऑफिसमध्ये कोंडून त्या ठिकाणी कुलूप लावून महापालिकेच्या अधिकाऱ्यापर्यंत आम्ही त्या ठिकाणी हे घाण पाणी तिथं ऑफिसमध्ये नेऊन टाकू. इतकी भयानक परिस्थिती या गोंधळी वस्तीची करण्यामध्ये इथल्या आजी माजी नगरसेवकाचं काम आहे आणि त्या ठिकाणी अधिकाऱ्याचं देखील काम आहे. मी या ठिकाणी कुणावर आरोप करत नाही, परंतु काम या ठिकाणी दिसतं की कुणाचं काम कसं झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जर पंधरा दिवसा पंधरा दिवसामध्ये हे रस्ते ड्रेनेज जर झाले नाहीत तर याची परिणाम सगळ्या अधिकारी लोकांवर खापर फोडलं जाईल.
पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये, तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत M S C I T साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. C A C S, I C W A, C M A, B C A, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौभूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते, ऐंशी मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, दोनशे तेरा, साखरपेठ, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव, शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस.